सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
जिल्हा बँकेच्या जाचक कर्ज वसुली विरोधात शेतकऱ्यांचा जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. जिल्हा बँकेच्या जाचक कर्ज वसुली विरोधात शेतकरी संघटनेच्या नेत्यांनी व शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढलाय. यावेळी मोर्चेकऱ्यांनी घोषणाबाजी केली आहे. मोर्चास ईदगाही मैदानावरून सुरुवात झाली आहे. मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर आल्यानंतर शिष्टमंडळाने जिल्हाधिकारी जलज शर्मा यांची भेट घेऊन आपल्या मागण्यांचे निवेदन दिले. यावेळी शेतकरी नेते प्रकाश शिंदे यांनी जिल्हाधिकाऱ्यांसमोर शेतकऱ्यांची कैफियत मांडली आहे व शेतकऱ्यांना न्याय देण्याची मागणी केली आहे. याप्रसंगी शेतकरी संघटनेचे नेते अर्जुन बोराडे, प्रकाश शिंदे, खेमराज कोर, पंकज शिरसाट, कैलास बोरसे, गणेश निंबाळकर, चिंधू पाटील, दत्तात्रय शेळके, एकनाथ धनवटे, भगवान बोराडे, नाना बच्छाव, प्रशांत कड, गंगाधर निखाडे आदींसह सर्व शेतकरी संघटनांचे पदाधिकारी व शेतकरी मोर्चात सहभागी झाले होते. मोर्चात महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी अशोक निकम, दिंडोरी.
आज nashik जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या दृष्टीनं अतिशय आनंदाचा क्षण आहे की या nashik जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या जाचक कर्जवसुलीच्या विरोधामध्ये सर्व शेतकरी संघटनांच्या नेत्यांनी एक वज्रमूठ nashik जिल्ह्यातील आवळलेली आहे आणि या बँकेच्या विरोधामध्ये एक लढा उभा केलेला आहे. त्याच्या अनुषंगानं आज या ठिकाणी आम्ही या जाचक सक्तीच्या कर्जवसुलीच्या विरोधात या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयावर एक मोर्चा शेतकऱ्यांचा, कर्जदार शेतकऱ्यांचा नेत आहोत. आमच्या मोर्चामध्ये प्रमुख मागण्या अशा आहेत की जिल्हाधिकारी साहेबांनी स्वतः या वसुलीच्या सहनियंत्रण समितीचं अध्यक्षपद भूषवून त्या ठिकाणी त्यांनी शंभर दिवसांचा प्लॅन त्या ठिकाणी दिलेला आहे वसुलीसाठीचा, आणि म्हणून अतिशय द्रुतगतीनं ही वसुली या nashik जिल्ह्याच्या ग्रामीण भागामध्ये चालू आहे. शेतकऱ्यांच्या सातबारावरील नावे त्या ठिकाणी हटवण्यात येऊन बँकेच्या व सोसायटीच्या नावांची त्या ठिकाणी नोंद होत आहे आणि म्हणून अतिशय भीतीचं वातावरण शेतकऱ्यांमध्ये या ठिकाणी आहे. शेतकरी आत्महत्येसाठी प्रवृत्त होण्याच्या मार्गावर आहे. त्याला दिलासा देण्यासाठी सर्व शेतकरी संघटनांची नेते मंडळी या ठिकाणी एक दिलानं या लढ्यात सहभागी झालेली आहे. आमची मागणी आहे ही सक्तीची कर्जवसुली त्वरित थांबवावी. ज्या शेतकऱ्यांच्या सातबारावर नाव लावण्यात आलेलं आहे त्या जमिनीसुद्धा बँकेनं त्या नोंदी रद्द करून या ठिकाणी जिल्हाधिकारी साहेबांनी त्या मोकळ्या करून द्याव्यात. नॅशनलाइज बँकेप्रमाणे एन पी एची तरतूद या बँकेला लावून त्या ठिकाणी व्याज आकारणी करावी, जी आजपर्यंत चुकीच्या पद्धतीने लावलेली आहे ती करावी आणि नॅशनलाइज बँकेप्रमाणे आम्हाला ओ टी एस द्यावं व प्रत्येकच राजकीय पक्षानं त्या ठिकाणी मग विरोधातले असतील सत्तेतले असतील प्रत्येक निवडणुकांमध्ये त्या ठिकाणी शेतकऱ्याला त्यांनी आश्वासन दिलेलं आहे की तुमचा सातबारा कोरा करू, तर त्या आश्वासनाची पूर्ती करून संपूर्ण कर्जमाफी या शेतकऱ्याला देऊन दिलासा द्यावा, अशा प्रकारची मागणी या मोर्चाच्या वतीने आम्ही या ठिकाणी करीत आहोत. मोर्चामध्ये सर्व संघटनांचे नेते पदाधिकारी सामील झालेले आहेत. त्या सर्वांचं मनापासून या ठिकाणी संयोजक म्हणून, समन्वयक म्हणून मी आभार मानतो, त्यांचं स्वागत करतो. धन्यवाद.